स्वीप नोडल अधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्या मतदान केंद्रांना भेटी. जालना लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी करण्यात आलेल्या जनजागृती कार्यक्रमामुळे मतदानाची टक्केवारी चांगल्या प्रकारे वाढल्याचं पाहायला मिळालंय. शिवाय मतदान करून घेण्यासाठी स्वीप नोडल अधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी विविध ठिकाणी मतदान केंद्रावर जाऊन पाहणी केली. तसेच ज्येष्ठ मतदार व इतर मतदारांसोबत चर्चा करून मतदान करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे मतदारांनी स्वयंस्फूर्तीनं मतदान केल्याचं दिसून आलंय. यावेळी त्यांनी RHV इंग्रजी शाळा आणि लोंढ्याची वाडी येथील सखी मतदान केंद्रांना भेटी दिल्या. तसेच सेंट मेरी हायस्कूलच्या तरुण कर्मचारी संचलित मतदान केंद्र, चमन येथील जिल्हा परिषदेतील दिव्यांग मतदान केंद्र, गोल्डन जुबली येथील थीमबेस मतदान केंद्र, आदर्श मतदान केंद्र आणि इको फ्रेंडली मतदान केंद्र आदी केंद्रावर भेटी देत मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी दिवसभर मतदानाचा आढावा घेतला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून मतदानाची टक्केवारी वाढल्याचं दिसून आलंय. इतर मतदारसंघापेक्षा जालना लोकसभा मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी जास्त असल्याचं समोर आलंय.